आज चांगले माल.
नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आहे चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. दसरा संपलेला आहे, नवरात्र संपलेली आहे. नऊ दिवस फुल बाजारात प्रचंड असा उत्साह होता आणि आज बघतोय मी आता
बोला आजी. न्या पन्नास रुपये झाली.
हम्म.
अतिशय शांतता. रेट्स पण ब- खूपच कमी झालेले आहेत. आपण जाणून घेणार आहोत काय रेंज आहे.
चा- चांगले माल विकले दीडशे, एकशे वीस, एकशे वीस, दीडशे रुपये विकले चांगले माल.
दादा, चांगला माल.
हो, चांगला माल. बाकी पन्नास साठ रुपयापासून घेतला
अच्छा, पन्नास साठ रुपये. हा, म्हणजे डायरेक्ट निम्म्यावर आले की हो.
किती नाही
हो, दसऱ्याच्या आदल्या दिवशी चारशे चारशे रुपये कॅरेट विकलंय आणि डायरेक्ट
पन्नास रुपये पन्नास.
तीनशे साडेतीनशे.
शंभर रुपये कॅरेट आज
बापरे. पण
न्या बाबा पन्नास
दसऱ्या दिवशी शंभर.
पण आता तुमचा माल पण कमी असेल ना निघालेला आता सर्व, तुम्ही त्या
रुपये न्या.
हो, नाही, परत आता माल तयारच आहे ना मांग.
हिशोबाने. अच्छा, तयार व्हा आता. आता
आता
पन्नास पन्नास पचास
दिवाळीचा
दिवाळी बघू, दिवाळी झाली पाचशे रुपये तर होईल, नाही तर हजार होईल.
पचास लाल आहे पन्नास, लाल पिवळा पन्नास
<laughs> आशा करूया चांगलं होईल,
हा, दिवाळी.
लाल आहे पण क्वालिटी
है ना?
हो.
वडे पण पावडे पण पन्नास रुपये.
सो आणि बाकी इतर भाव बा- भाव काय होते ब- फुल बाजाराचे भाव इतर गुलाब वगैरे पण तसं?
देऊ का पिशवी आहे भरायला बाबा?
अं, गुलाब पन्नास साठ, शेवंती आहे दीडशे रुपये किलो चालू आहे आज पण.
पहा आता ते बाबा पन्नास सुद्धा घ्यायला
दीडशे रुपये ना? दीड शेवंतीला चांगला मार्केट आहे.
शेवंतीला चांगली मार्केट.
शेवंती दीडशे रुपये अजून पण
शेवंती दीडशे रुपये आज पण आहे.
अरे वा.
गुलाब पन्नास साठ रुपये आज.
बोर्डेक्स.
हो, बोल्डेक्स.
अच्छा अच्छा अच्छा
चाळीस पन्नास रुपये गुलाब.
हम्म.
अच्छा अच्छा. पण झेंडूचं असंच आहे, फक्त सीझनमध्येच तुम्हाला मिळेल भाव थोडाफार, ते पण
हम्म.
काय करा, शेती एकावा का ठेवावा का एकावा असं झालंय.
जास्त जर आवक झाली.
हा.
बरोबर बरोबर. <laughs>
पहा गिरायक असेल तर टाकू देऊन दोन चार एकर त्याच्या आयला वाईट
खरंय खरं. <laughs> हे आहे संतप्त
शेती व्यवसाय ब- लय म्हणजे लय झालाय.
संतप्त भावना आहे शेतकऱ्याच्या कुठे.
हम्म.
संतप्त भावना म्हणजे शेती एकूण टाकू असं झालं.
लाख दोन लाख खर्च करायचा, इकडे पन्नास हजार व्हायला मुश्किल आहे.
खरंय खरंय. कांद्याची पण तशीच परिस्थिती आहे.
कंपनीत कामाला गेलं तर पाचशे रुपये, कंपनीत
कांद्याची तर पुरी वाट लागली ना.
खरंय खरंय खरंय.
कामाला गेलं तर पाचशे भेटेल तिकडं.
का सो कांद्याची तर अतिशय वाईट परिस्थिती आहे.
तुमचा यो कोणता चॅनल आहे? कांद्याची एवढी वाईट परिस्थिती म्हणजे कधीच भयानक नाही झाली.
लावलाय का तुम्ही?
खर्च निघेल नाही भाऊचे कांदे आणून घरात पडेल.
नाही नाही. खरंय खरंय खरंय.
अजून न्यायचे पडले कांदे आठ नऊ.
पण तो पण सडला पण असेल ना हो, कमी खराब झाला असेल अजून बरोबर.
हा, निम्मा फेकला, निम्मा वा- वाहिला.
खरंय खरंय
पाचशे क्विंटल म्हणून शे शे दीडशे क्विंटल फेकून दिला.
खरंय खरंय. कोणत्या गावाला शेती दादा?
आपली गिरणारे जवळ आहे तरी मग.
अच्छा अच्छा.
हे दाखवा ना मागचं आमच्या बा पावसाचे कसं नुकसान आहे बाकी
येस. हे बघा, हे नुकसान बघा.
हा, इकडे कटकाळा.
हा जो पाऊस झाला बेमोसमी आता मागच्या दोन, बापरे, हे तशीच कांद्याची परिस्थिती, असंच फेकावं लागतं.
हा बाबा. हा असं.
हे सर्व फेकलेलं आहे बरं का.
हा, हे हे छाट मारली.
बापरे, सर्व फेकून इथं सोडून जायचं.
सगळं फेकलेलं आहे, पावसाचे नुकसान आहे सगळे.
हा हा हा.
अवघड आहे, अवघड आहे, अवघड आहे. सो अशी परिस्थिती आहे. शेतकरी खूप अ, नाराज आहे.
बघा सरकार मायबापने काही लक्ष द्या म्हणा फक्त थोडस.
खरं आहे खरं आहे. भाव द्यायला पाहिजे, कष्टाला दाम मिळायला पाहिजे. आणि आपण काय सबसिडी मागत नाही. जर तुम्ही कष्टाला दोन पैसे दाम दिला तर आम्ही कर्जमाफी पण नाही मागणार, बरोबर आहे की नाही?
अहो कांदे वीस तीस रुपये झाले, कांदे पन्नास रुपये किलो झाले ना गृहिणींचं लगेच बजेट कोलमडून जातं.
काय म्हणतो सगळ्या, मी काय म्हणतो, शेतीमालाला भाव द्या तुम्ही, शेतीमालाला
आणि मॉलमध्ये पन्नास रुपयाची पिशवी लावत्या, त्याच्याने तिथं काय
खरं आहे.
भाव द्या.
पिझ्झा खाणार विथ टॅक्स.
हा
हा, अवघड आहे.
तिथं मॉलमध्ये पन्नास रुपयाच्या पिशवीला टॅक्स लावते ते घ्यायच्या. इथं पन्नास रुपये कांदे झाले का त्यांचं बजेट लगेच कोलमडून जातं.
बरोबर. महागाई वाढली. हा, <laughs> अवघड आहे.
महागाई वाढली.
अजून काय लावलंय दादा तुम्ही कांद्याबरोबर?
हे दोन अजून काही एक
टमाटा आहे आता.
टमाटा आहे. टमाट्याची काय परिस्थिती आहे?
तुम्ही अशा तीन लाव लावून दिल्या डायरेक्ट
टमाट्याची काय परिस्थिती आहे आज?
टमाटा आहे साडेतीन चारशे रुपये.
बरं, चला, तो तर म्हणजे ॲटलिस्ट थोडंफार.
काय साडेतीन चारशे नाही परवडत टमाटा.
नाही परवडत का? अच्छा, अवघड परिस्थिती आहे. इतरही भाजीपाल्याचा बाजारभाव जाणून, सॉरी, इतरही आपण फुल बाजाराचे बा- भाव जाणून घेणार आहोत. भाजीपाल्याच्यासाठी आपण संध्याकाळचा जो व्हिडिओ बनवतो त्याच्यात तुम्ही जाणून घेऊ शकता इतर भाव. दादा तर आता शेवटी शेवटी आता बाजार संपवायची वेळ आलेली आहे. पन्नास रुपये विकायला तयार झालेले आहे. चार
तरी
तरी कोणी घेत नाही.
तर साडेचार किलो, पाच
घ्यायला कोण नाही.
पाच किलोची भरती आहे पन्नास रुपये, दहा रुपये किलो झेंडू.
किलो हा हा म्हणजे दहा रुपये किलो आणि तरी गिराईक घेऊन वि- अं, परतून गेलं, म्हणतं कमी द्या. काय आता करायचं?
पन्नास नाही घ्यायला गेला, थांबून नाही राहिलं.
हो, अवघड परिस्थिती आहे.
सांगा.
हा.
सो ही आहे परिस्थिती शेतकऱ्याची. जाणून घेतलेल्या आपण भावना संतप्त ज्या आहेत त्या ग्राउंड लेवलवरून. शेतकऱ्याला कष्टाला दाम मिळालाच पाहिजे, त्याच्यासाठी आपण झटत राहूया. यश देव नाही तर नको येऊ, परमेश्वराच्या हाती. प्रयत्न करूया.
सरकारच्या हातात आहे हो, सरकारने थोडं ध्यान द्यायला पाहिजे.
खरंय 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 खरंय. काय नाव दादा आपलं?
पडोळ.
पडवळ.
पडोळ पडोळ.
पडवळ साहेब होते आपल्याबरोबर आज.
मुगल मुगलेन पडोळ.
येस, व्हिडिओला सर व्हिडिओला लाईक करा, जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.